नमस्कार, मी जगदीश खैरनार आप माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण मोबाईलवर तीस नोव्हेंबरचा क्लोजिंग डाटा कसा भरायचा M D M पोर्टलवर याबाबत माहिती घेणार आहोत. <clears throat> मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ब्राउझर ओपन करून घ्या. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर education.maharashtra या वेबसाईटवर जायचे. यानंतर याच्यात मध्यान्ह भोजन योजना या टॅबवर क्लिक करायची. या ठिकाणी एम डी एमच्या लॉग इन पेज ओपन झालेला आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा U DISE number, user I D आहे. या ठिकाणी आपला युजर I डीच्या ठिकाणी आपला you DISE number आणि आपला पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी हा सेव्ह करून ठेवलेला असल्यामुळे बाय डिफॉल्ट आलेला आहे. या ठिकाणी युजर I D म्हणून आपला you DISE number आणि खाली पासवर्ड टाकल्यानंतर इथे खाली आपला कॅप्चा टाकायचा आहे. Captcha four zero eight six captcha टाकायचा. कॅप्चा टाकल्यानंतर या पेजवर लॉग इन होईल. पोर्टलमध्ये लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशी एक विंडो येईल. या ठिकाणी आपल्याला हे जे कॅलेंडर दिसत आहे हे कॅलेंडर हे नोव्हेंबर महिन्याचं आहे. यामध्ये आपल्याला ब्ल्यू कलरमध्ये लाभ दिलेले दिवस आणि लाईट ब्राऊन कलरमध्ये आपल्याला शालेय पोषण आहार शिजवलेले न शिजवलेले दिवस येतात. या ठिकाणी जर आपण ब्ल्यू कलरवर टच केलं तर आपल्याला किती विद्यार्थी हजर होते आणि काय शिजवलेलं आहे, पी वन फाईव्ह या ठिकाणी याप्रमाणे कोडच्या स्वरूपात आपल्याला ती माहिती येते. आता या ठिकाणी आपल्याला आता closing balance भरायचा आहे. तर या ठिकाणी closing balance कसा भरावा ते आपण आता बघणार आहोत. बघा, या ठिकाणी मेनू या टॅबवर क्लिक करायचे आहे. मेनू या टॅबवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला चार प्रकारच्या टॅब येतात: M D M daily attendance, mid day meal, enrolment and closing balance. आपण आता क्लोजिंग बॅलन्सवर टच करणार आहोत. closing balance टच केल्यानंतर आपण परत खाली व्हाईट कलरमध्ये आलेली टॅब जी closing balance आहे त्याच्यावर टच केलं. त्याच्यावर टच केल्यानंतर आपल्यासमोर अशी एक विंडो ओपन होते. या ठिकाणी इयर डिफॉल्ट आलेला आहे, मंथ डिफॉल्ट आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याकडे जेवढे पण धान्य आणि धान्यादी माल आहे त्या सर्वांची लिस्ट आलेली आहे. आता इथे दोन आहेत, serial number, food item, closing balance one to five, closing balance six to eight food unit K जीमध्ये. इथे एक ते पाचसाठी आता ही शाळा फक्त एक ते पाचची असल्यामुळे हे ॲक्टिव्ह आहे. इथे सात ते आठची शाळा नसल्यामुळे हे ॲक्टिव्ह नाही. जिथे एक ते आठची शाळा असेल त्यांनी एक ते पाचचं एक ते पाचच्या कॉलममध्ये भरावं आणि सहा ते आठचं सहा ते आठच्या कॉलममध्ये भरावं. आता या ठिकाणी तांदूळ, मूगडाळ, तूरडाळ सगळे आयटम दिलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्या शाळेतील जो नोव्हेंबरचा साठा आहे, शिल्लक साठा, ती माहिती आपण आता इथं भरत चालणार आहोत. या ठिकाणी मी या शाळेची माहिती भरतो. किलो पाचशे ग्रॅम. यानंतर इथे मूगडाळ शून्य आहे, तूरडाळ नऊ पॉईंट दोनशे साठ, मसूर डाळ नाही, मटकी सहा पॉईंट तीनशे, मूग नाही, चवळी. या पद्धतीने आपण या ठिकाणी सर्व साहित्य भरून घेतलेले आहे आणि या ठिकाणी अपडेट या बटनावर आपण क्लिक करणार आहोत. या ठिकाणी <clears throat> डाटा सेव्ह झालेला आहे. या पद्धतीने आपण इथे भरलेला डाटा आपण बघू शकतो. या पद्धतीने इथे आपल्याला डाटा दिसतो आणि हा डाटा आपला सेव्ह झालेला आहे. या पद्धतीने आपल्याला एम डी एमचा closing balance मोबाईलवर दोन मिनिटात भरता येणार आहे. हा विद्यार्थी हा व्हिडिओ तुम्हाला मदतगार वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनो व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे चॅनल सबस्क्राईब करा. Thanks मित्रांनो.